ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सक्षम स्त्री, सक्षम कुटुंब, सक्षम समाज. आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान आणि माजी महापौर सतीश राणा कुलकर्णी यांच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त स्पेशल पार्टी बॅश विशेष स्वादिष्ट जेवण, स्टार्टर, पेय, मजेदार खेळ, डीजे, झुंबा पार्टी, योगा तसेच लकी ड्रॉ कुपन भेटवस्तू, फन अँड एन्जॉय या सर्वांचा आनंद लुटत आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं अविस्मरणीय उत्सवासाठी सर्व महिला सामील झाल्या. 8 मार्च 2025ला सायंकाळी 5 ते रात्री 9 वाजेला उडपी तडका, अशोका मार्ग, नाशिक येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
Guys, no cheating. To left. Beautiful. हां, दिसत आहेत मला सगळ्यांकडे बलून्स आहेत. नाही झालेला. चला, ऑल सेट. आपला ट्रायल झालेला आहे, राईट? चला, कप परत द्यायचा आहे.
गिरवर राय आप पधारो कुळ देवी मोटी.
राजस्थानी महिलेचं नृत्य सादर केलं. महिलांमध्ये विविध स्पर्धा घेण्यात आल्या. ग्रुप ए आणि ग्रुप बी यामध्ये महिलांनी आपापली कला सादर करून विविध बक्षिसं मिळविली. अँकर श्वेता यांनी स्पर्धेत अँकरिंग करत कार्यक्रमामध्ये वेगळीच मजा आणली होती. Fun and enjoy, Zumba dance, ताल धरत आनंद लुटला. आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या वतीनं महिला दिनाच्या स्पेशल कार्यक्रम यावेळी करण्यात आला. आरती वसंत जाधव महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या MPSC या स्पर्धेमध्ये उत्तीर्ण होत यश मिळवत सहाय्यक महसूल आयुक्तपदी निवड झाल्याबद्दल तिचा यावेळी महिला दिनानिमित्त विशेष सत्कार करण्यात आला.
गरीब कुटुंबामधून या मुलीनं संघर्ष करत आज हे शिखर गाठलं. वडील रिक्षा चालक आणि आई घरकाम करत असल्यामुळे तिला विविध संकटांचा सामना करावा लागेल. या संकटावर मात करत तिनं आज हे यश मिळविलं असून माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांची तिला कायमच साथ मिळत गेली. आरतीनं तिच्या यशाचं सर्व श्रेय आई वडील आणि माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी आणि संध्याताई कुलकर्णी यांना दिलं. सहाय्यक महसूल आयुक्त पदाच्या पदावर तिची नियुक्ती झाली. त्याबद्दल माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी आणि आदिशक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संध्याताई कुलकर्णी यांनी तिचा विशेष सत्कार केला. महिला दिनानिमित्त एका महिलेचा विशेष सत्कार केला. गरीब कुटुंबातून आरतीनं आपल्या जिद्दीवर उंच शिखर गाठलंय. आरतीनं आपल्या प्रवासात जे काही अडचणी आल्या आणि त्याच्यावर कशी मात केली याविषयी तिनं अधिक माहिती दिली.
मी आणि नानांनी सांगितल्याप्रमाणे पप्पा तर माझे रिक्षा चालवतात, पण मम्मीचा पण उल्लेख आवर्जून करावा असा वाटतो. माझी मम्मी भांडी धुणी करते आणि मला त्या गोष्टीची कधीच लाज नाही वाटली कुठे सांगताना वगैरे. माझे पप्पा रिक्षा चालवता आणि माझी मम्मी भांडी धुणी करते, पण त्यातून त्यांनी मला कधीच असं डिमोटिवेट होऊ दिलं नाही किंवा इकॉनॉमिकली कधी असं भासू दिलं नाही की आपल्याकडे नाही आहे, मग तू नको करू, स्टॉप कर. त्यांनी मला नेहमीच सपोर्ट केला. आणि माझा पहिला सत्कार पण नानांतर्फेच 10वीला झालेला. मी जे काही आज इथे आलेली आहे ते पप्पा आणि पप्पांच्या मागे नानांचा सपोर्ट <laughs> त्याच्यामुळेच आहे. त्यामुळे मी आज सर्वांचेच मनापासून आभार मानते.
सर्व कार्यक्रमांमध्ये विविध महिलांनी सहभाग घेत कार्यक्रमाचा आणि महिला दिनाचा आनंद लुटला. सौ संध्याताई अभिजित कुलकर्णी, भाजप उपाध्यक्षा, नाशिक शहर भाजप आणि अध्यक्षा, आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान, माजी महापौर सतीश राणा कुलकर्णी, संयोजक वैभवदादा कुलकर्णी, आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या सर्व महिला सदस्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
आम्हाला सगळ्यांना मॅनेज न करता आम्हाला सगळ्यांना जरा बसता येईल, त्याच्यामुळे हा छोटेखानी महिला दिनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. आणि एक मी मघापासून सांगितलं की मला एक अनाऊन्समेंट करायची आहे. आपण सगळे खूप चांगल्या स्थितीमध्ये, खूप चांगल्या घरांमध्ये आपल्या मुलांचं अपग्रेडिंग करत असतो आणि मुलांना सगळं देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून, म्हणजे आता तर असं झालेलं आहे स्कूलमध्ये, आमच्या मुलांना रागवू नका, आमच्या मुलांना मारू नका, आमच्या मुलांना, म्हणजे आपण इतकं मुलांना पॅम्परिंग करतो की विचारता सोय नाही, त्याला ह्या क्लासला घालू की त्या क्लासला घालू, त्याला हे देऊ का, तिला हे देऊ का, असं आपण सातत्याने आपल्या डोक्यात 24 तास तो विचार चालू असतो. पण मला आनंदही होतोय आणि खरोखर मला खूप प्रचंड समाधान वाटतंय. आपल्या परिसरातील, आपल्या बजरंगवाडी परिसर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे आपण जर जाऊन बजरंगवाडीतली घरं बघितली तर आपल्याला खरोखर वाटेल की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक आपण त्याला स्लम भाग म्हणतो, अशा भागामध्ये राहणारी आपल्या प्रभागातली आरती वसंत जाधव ही ती MPSC झालेली आहे आणि आता महसूल खात्यामध्ये ती जॉबला लागणार आहे. याच्यापेक्षा आनंद आपल्या आजच्या महिला दिनाचा आहे. मला म्हणणं असं सांगते की आजच्या ह्या कार्यक्रमाचा सगळ्यात मोठा आनंद हा आम्हाला सगळ्यांना आहे.
ती ज्यावेळेला 2-4 वर्षाची होती तेव्हापासून मी तिला पाहतोय. आजचा तिचा जो प्रवास आहे ना, मगाशी संध्या त्यांनी तुम्हाला सांगितलं, अनेक आपल्या मुलांसाठी क्लासेस, आई वडील, शिक्षक सगळे लोक संपूर्ण काळजी घेत असताना सुद्धा मुलं जसे घडायला पाहिजे तसे बहुतेक जण बहुतेक ठिकाणी घडत नाही. अत्यंत अशी प्रतिकूल परिस्थिती असताना शिक्षणाच्या बाबतीत जागरूक जे पालक आहेत अशी काही वसंतरावची किंवा सिंधुताची परिस्थिती नाही. अशा ह्या परिस्थितीमध्ये MPSCमध्ये चांगल्या नंबरनी पास होऊन पहिल्याच याच्यामध्ये महसूल सहाय्यक म्हणून तिला नोकरी मिळालेली. तिचं आपल्या सगळ्यांतर्फे खूप खूप मनापासून मी तिला भाव्य असे शुभेच्छा देतो आणि अशीच आरती पुढे मोठी हो, समाजाचं आणि आईवडिलांचं नाव कमव.